नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणवर आधारित 20 प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न या अगोदरच्या पेपरमध्ये रिपीट झालेले आहेत, वारंवार विचारण्यात आलेले हे प्रश्न आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे. पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे प्रश्न आपण प्रश्नांचे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असू. त्यासाठी चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचे आहे. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातील. सुरू करूयात आपले प्रश्न. प्रश्न पहिला आहे, विजिगीषु अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. आपला प्रश्न आहे, विजिगीषु अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. पर्याय आहे विजयी झालेला, पराभूत झालेला, चमत्कारिक, जिंकण्याची इच्छा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे, त्यामुळे तुमची प्रॅक्टिससुद्धा व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर आपले प्रश्न आहे, विजिगीषु अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, जिंकण्याची इच्छा. पर्याय क्रमांक 4 बरोबर उत्तर आहे, जिंकण्याची इच्छा. विजिगीषु अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. तर पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, जिंकण्याची इच्छा. प्रश्न क्रमांक 2 आहे, चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी ओळखा. चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी ओळखा. पर्याय आहे पिंडीवरचा विंचू, थोरांच्या आश्रयास असलेली दुष्ट व्यक्ती, पाप्याचे पित्तर म्हणजेच अत्यंत पापी व्यक्ती, षडमर्ख म्हणजेच शिकलेली पण मूर्ख व्यक्ती, नरसिंह, नरसिंह म्हणजेच उग्र व पराक्रमी व्यक्ती. तर चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी कोणती आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पाप्याचे पित्तर म्हणजेच अत्यंत पापी व्यक्ती. ही अलंकारिक चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी आहे. पर्याय क्रमांक 2, पाप्याचे पित्तर म्हणजेच अत्यंत पापी व्यक्ती. प्रश्न क्रमांक 3 आहे मित्रांनो, ज्ञानामृत, अंतकरण, उद्दिष्ट, हृदगम, सहस्राक्ष, श्रवणेंद्रिय, शृंगार, नैऋत्य, रहस्य या शब्दांमध्ये एकूण किती जोडशब्द आली आहेत? ज्ञानामृत, अंतकरण, उद्दिष्ट, हृदयगम, सहस्राक्ष, श्रवणेंद्रिय, शृंगार, नैऋत्य, रहस्य या शब्दांमध्ये एकूण किती जोडशब्द आली आहेत? पर्याय आहे 11, 10, 12, 13. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 10. या शब्दांमध्ये एकूण 10 जोडशब्द आली आहेत. प्रश्न क्रमांक 4 आहे, पहिल्या 5 वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक व्यंजन आले तर पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच वर्गातील अनुनासिक येथे या नियमात बसणारा जोडशब्द शोधा. पर्याय आहे जगन्नाथ, व्याप्ती, पुनर्जन्म, मन्यंतर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जगन्नाथ. या नियमात न बसणारा जोडशब्द कोणता आहे? तर जगन्नाथ.
प्रश्न क्रमांक 5 आहे, प्रधानसूचक उभयान्वयी अव्ययाचा पुढीलपैकी कोणता प्रकार नाही? प्रधानसूचक उभयान्वयी अव्ययाचा पुढीलपैकी कोणता प्रकार नाही? पर्याय आहे विकल्पबोधक, परिणामबोधक, कारणबोधक, न्यूनतम बोधक. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कारणबोधक. प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा पुढीलपैकी कोणता प्रकार नाही? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कारणबोधक. प्रश्न क्रमांक 6 आहे, जेवताना कधी बोलू नये. जेवताना कधी बोलू नये या वाक्यातील कृदंत ओळखा. या वाक्यातील आपल्याला काय ओळखायचे आहे? कृदंत. पर्याय आहे जेवता, दुसरा पर्याय आहे जेव, नंतर आहे ताना, चौथा पर्याय आहे जेवताना. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ताना. जेवताना कधी बोलू नये या वाक्यातील कृदंत आहे पर्याय क्रमांक 3, ताना. ताना हे कृदंत आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, शाखामृग. शाखामृग या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे विरुद्ध लिंगी नाम ओळखा. आपल्याला प्रश्न दिलेला आहे, शाखामृग या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे विरुद्ध लिंगी नाम ओळखा. आपला अधोरेखित शब्द आहे शाखामृग, तर या शब्दाचे विरुद्ध लिंगी नाम ओळखायचे आहे. पर्याय आहे दानरी, हरिणी, सारिका, मृगी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दानरी. शाखामृग या शब्दाचे विरुद्ध लिंगी शब्द आहे दानरी. प्रश्न क्रमांक 8 आहे, प्रश्न आहे, मावशीने 2 तोळे सोने खरेदी केले. मावशीने 2 तोळे सोने खरेदी केले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आपला अधोरेखित शब्द आहे तोळे, या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. पर्याय आहे तृतीया, प्रथमा, सप्तमी, चतुर्थी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रथमा. तोळे या शब्दाची विभक्ती आहे पर्याय क्रमांक 2, प्रथमा. प्रश्न क्रमांक 9 आहे, उपमान म्हणजे. उपमान म्हणजेच हा प्रश्न अतिशय खूप वेळा वारंवार झालेला प्रश्न आहे. आपले पर्याय आहे वर्णन केलेली वस्तू, उपमेयाचे साम्य, ठराविक अक्षरे शेवटी येणे, भाषेला मिळालेले नादमाधुर्य. तर उपमान म्हणजे पर्याय क्रमांक 2, उपमेयाचे साम्य. उपमान म्हणजेच उपमेयाचे साम्य. प्रश्न क्रमांक 10 आहे, वसंत तिलका वृत्तामध्ये यती कितव्या अक्षरावर असते? वसंत तिलका वृत्तामध्ये यती कितव्या अक्षरावर असते? पर्याय आहे 5व्या, 7व्या, 6व्या, 8व्या. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 8व्या. वसंत तिलका वृत्तामध्ये यती 8व्या अक्षरावर असते.
प्रश्न क्रमांक 11 आहे, बहु असोत सुंदर संपन्न की महा हे गीत कोणी लिहिले आहे? बहु असोत सुंदर संपन्न की महा हे गीत कोणी लिहिले आहे? पर्याय आहे नारायण मुरलीधर गुप्ते, साने गुरुजी, श्री कृ कोल्हटकर, कुसुमाग्रज. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, श्री कृ कोल्हटकर. बहु असोत सुंदर संपन्न की महा हे गीत पर्याय क्रमांक 3 श्री कृ कोल्हटकर यांनी लिहिले आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, वनिता या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? वनिता या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय आहे स्वामिनी, कामिनी, मालिनी, यामिनी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कामिनी. वनिता या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पर्याय क्रमांक 2, कामिनी. प्रश्न क्रमांक 13 आहे, खालील पर्यायातील गटात न बसणारे पद ओळखा. गटात न बसणारे पद ओळखा. पर्याय आहे पत्र, पल्लय, पल्लवी, पर्ण. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पल्लवी. गटात न बसणारे पद आहे पल्लवी. प्रश्न क्रमांक 14 आहे, खालीलपैकी धातू साधित विशेषण कोणते? खालीलपैकी धातू साधित विशेषण कोणते? पर्याय आहे काळा फळा, पेटती काडी, 10 वह्या, सुंदर गुलाब. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पेटती काडी. धातुसाधित विशेषण आहे पर्याय क्रमांक 2, पेटती काडी. प्रश्न क्रमांक 15 आहे, खालील पर्यायांपैकी चुकीचे स्त्रीलिंग रूप असलेली जोडी ओळखा. खालील पर्यायांपैकी चुकीचे स्त्रीलिंग रूप असलेली जोडी ओळखा. पर्याय आहे विद्वान विदुषी, भगवान भगवती, बोका भाटी, विधाता विधाती. चुकीचे स्त्रीलिंग रूप असलेली जोडी आहे पर्याय क्रमांक 4, विधाता विधाती. प्रश्न क्रमांक 16 आहे, मेंदूचा कोणता भाग हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह, श्वासोच्छवास या क्रियांचे नियंत्रण करतो? मेंदूचा कोणता भाग हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह, श्वासोच्छवास या क्रियांचे नियंत्रण करतो? तर पर्याय आहे प्रमस्तिष्क, अनुमस्तिष्क, मस्तिष्कपुच्छ, मेरुरज्ज. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मस्तिष्कपुच्छ. मेंदूचा मस्तिष्कपुच्छ भाग हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह, श्वासोच्छवास या क्रियांचे नियंत्रण करतो. प्रश्न क्रमांक 17 आहे, सजीवांना मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी या चार सृष्टीत विभाजन करणारे शास्त्रज्ञ कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. सजीवांना मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी या चार सृष्टीत विभाजन करणारे शास्त्रज्ञ कोण होते? पर्याय आहे Carl Linnaeus, Haeckel, Copeland, Robert Whittaker. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कोपलँड. सजीवांना मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी या चार सृष्टीत विभाजन करणारे शास्त्रज्ञ आहेत कोपलंड. पर्याय क्रमांक 3, कोपलंड.
प्रश्न क्रमांक 18 आहे, इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या तुलनेत रिकामी जागा असते. इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या तुलनेत रिकामी जागा असते. पर्याय आहे 1800 पटीने जास्त, 1800 पटीने कमी, यापैकी नाही, हायड्रोजन अणूच्या वस्तुमाना एवढे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1800 पटीने कमी. इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या तुलनेत 1800 पटीने कमी असते. प्रश्न क्रमांक 19 आहे, कांस्य हे संमिश्र कशापासून बनवितात? कांस्य हे संमिश्र कशापासून बनवितात? तर पर्याय आहे तांबे व कथील, तांबे व जस्त, तांबे व निकेल, तांबे, निकेल व कथील. तर आपला प्रश्न आहे, कांस्य हे संमिश्र कशापासून बनवितात? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तांबे व कथील. कांस्य हे संमिश्र कशापासून बनवितात? पर्याय क्रमांक 1, तांबे व कथील. प्रश्न क्रमांक 20 आहे, प्रकाशाचा वेग किती असतो? प्रकाशाचा वेग किती असतो? पर्याय आहे 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद, 4 लाख किलोमीटर प्रति सेकंद, 5 लाख किलोमीटर प्रति सेकंद, 6 लाख किलोमीटर प्रति सेकंद. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद. प्रकाशाचा वेग किती असतो? पर्याय क्रमांक 1, 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.